मी Farmsons Agri Solution कंपनीचे प्रतिनिधी निलेश चौधरी जळगाववरून बोलतोय. या कंपनीची उत्पादने बायोलूम आणि पी स्टार वापरल्यामुळे काय फरक जाणवलेला आहे हे चोपडा तालुक्यातील जीवन प्रेमराज मगरे यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
हे Farmsons Agri Solution कंपनीचे प्रोडक्ट मला माहिती पडले, यूट्यूबद्वारे मी यांची माहिती घेतली. हे सोडण्याच्या अगोदर तुम्ही हे घड बघू शकता की किती शॉर्ट आणि अंतरीमध्ये कमी राहून गेलेले आहेत. आणि हे प्रोडक्ट पीस्टार बायोलोम सोडल्यानंतर समोरचे घड बघू शकता की किती प्रकारे छान निस्वाड व लांबी वगैरे बघू शकतात त्यांची की किती छान आलेली आहे.
किती फण्या आल्यात बरं दादा?
तरी 7 ते 8 फण्या आलेल्या आहेत त्यांना.
आधी किती होत्या?
आधी 5-6 फण्या होत्या त्यांना.
अच्छा, आता हे सोडल्यानंतरचे घड आलेत का?
हो, हे सोडल्यानंतरचे घड आहेत. तरी मला चांगला रिझल्ट जाणवला आहे. तरी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हा प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही.